Taste of India with Pallavi आपलं स्वागत आहे. चला तर आपली आजची रेसिपी आहे मौसूद जाळीदार पांढरी शुभ्र इडली रेसिपी. इडलीचे पीठ हे कोणीही सहज बनवू शकेल, त्यासाठी मी इथं तांदळाचे आणि डाळीचे प्रमाण व्यव व्यवस्थित सांगितले आहे, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. इडलीचे मिश्रण बनवण्यासाठी घरातील एक ग्लास किंवा वाटी आपण मोजण्यासाठी घेऊ शकतो. मी इथं एक रेशनिंगचे तांदूळ वापरले आहे आणि तुम्हाला रेशनिंगचे तांदूळ मिळत नसतील तर तुम्ही बाजारातील उकडा तांदूळही वापरू शकता. येथे मी अडीच ग्लास रेशनिंगचे तांदूळ आणि एक ग्लास उडदाची डाळ घेतली आहे. एका पातेल्यात आपण पाणी कोमट करून घ्यायचे आहे आणि त्याच्यामध्ये मोजून घेतलेले तांदूळ आणि डाळ ही वेगवेगळे सेपरेट दोन्ही पातेल्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे. उडदाची डाळ आणि तांदूळ हे आपल्याला जास्तीत जास्त चार ते पाच तासापर्यंत भिजत ठेवायचं आहे. आपले तांदूळ व्यवस्थित भिजले आहेत का हे चेक करण्यासाठी आपण त्यातील दोन तीन तांदूळ आपण बोटाने चुरगळू शकतो आणि त्याचा व्यवस्थित असा बारीक भुगा झालेला दिसतो आपल्याला. तुम्ही पाहू शकता आपली डाळ ही किती छान मौसूद अशी फुगून तयार झालेली आहे आणि तांदूळही छान भिजलेले आहेत. चला तर आपण हे सर्व मिक्सरमध्ये बारीक बारीक करून घ्यायचं आहे. इथं मी तांदूळ आणि डाळ बारीक करत असताना त्याच्यातीलच डाळीचं पाणी आणि तांदळाचं पाणी पूर्णपणे वापरलेलं आहे बारीक करण्यासाठी. तेच पाणी वापरल्यामुळे आपले इडलीचं बॅटरही छान फुगलं जातं. तुम्ही इथं पाहू शकता आपलं तांदूळही छान असं बारीक झालेलं आहे आणि आपण त्या डाळीच्या बेटरमध्ये तांदळाचं बारीक केलेलं पीठही त्याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. हे सर्व मिश्रण तयार झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थो एक च एक ते दीड चमचा मिठाचा वापर केलेला आहे. इथं मी मीठ पहिल्यांदाच टाकून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पहिल्यांदा आपलं मिश्रण किती होतं आणि फुगल्यानंतर हे द दुसऱ्या दिवशी सकाळी हे मिश्रण असं एवढं मोठं फुगून झालेलं आहे. आपले पीठही छान फर्मेंट झालेलं आहे आणि छान त्याला बबलही आलेले आहेत. तुम्ही पाहू शकता. आपल्याला जेवढे लागणार आहे तेवढे पीठ मी दुसऱ्या एका डब्यात काढून घेतलं आहे. चला तर आपण आता इडल्या शिजत घालूयात.
इडली प्रा पात्रात प्रथम मी पहिल्यांदा एक ते दीड ग्लास पाणी ओतून घेतलं आहे आणि त्याच्या जाळ्यांमध्ये मी व्यवस्थित असं तेल लावून घेतलं आहे. आणि आपलं बॅटर पाहू शकता अजून किती छान असं झालेलं आहे फर्मेंट. ते आपण तेल लावलेल्या जाळ्यांमध्ये व्यवस्थित असं चमच्याने भरून घ्यायचं आणि बॅटर व्यवस्थित भरल्यानंतर आपण एक एक जाळी ठेवून घ्यायची आहे आणि ते आपण सात ते आठ मिनिटापर्यंत आपण झाकण ठेवून ते इडल्या पूर्णपणे उकडून घ्यायच्या आहेत. आपली इडली तयार झाली आहे का हे पाहण्यासाठी आपण त्याच्यावर बोटाने टच करून पाहायचं आहे. आपल्या बोटाला जर त्याचं पीठ चिकटलं तर आपली इडली तयार झाली नाही असे समजायचे आणि नाही चिकटलं तर आपली इडली तयार झाली आहे, व्यवस्थित शिजली आहे असं चेक करून घ्यायचं. आपल्या इडल्याही छान अशा निघत आहेत. तुम्ही पाहू शकता आपली इडली थोडीही चिकटलेली नाही पात्राला. तुम्ही ही ट्रिक्स वापरून अशीच इडली तयार करून बघा. आपली इडली किती सॉफ्ट झाल्या आहेत आणि कलरही पांढरा शुभ्र आलेला आहे. महत्त्वाची टिप्स म्हणजे मी इथं इडली फुगवण्यासाठी डाळीचं आणि तांदळाचं पाणी वापरलं आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.